सकाळच्या सौद्यापेक्षा 5-10 रुपये जास्तच रेट लागला म्हणून.
म्हणजे लेट विक्री होऊन सुद्धा जास्त लागला.
हा, वकलीच वाढल्या, म्हणजे किंमत ढासळली नाही कुठे सुद्धा.
एक लक्षात घ्या की पाऊस आहे, रस्त्यामधले माल किंवा पोचलेल्या मालांना थोडासा त्याचा इफेक्ट आहे, पण आता इथून पुढे परत जे माल जातील तोपर्यंत पाऊस उघडणार आहे आणि इफेक्ट हा बाहेर पण चांगला होणार आहे.
हा.
पण व्यापारी काय घाबरतात, बाबा पहिला माल गेलेला आहे तो विकतोय का नाही, किंवा अजून पोचलेला तिथं पाऊस उघडतोय का नाही. पण हे पावसाचं संकट आहे आणि हे पावसाचं संकट आहे ना, हे जास्त दिवसाचं नाहीये.
हम्म हम्म हम्म.
मी 2-3 महिन्यापासून सांगितलेलं आहे, मंदी आली तर 4-2 दिवस पावसामुळेच येणार आहे.
होय होय होय.
आणि आज तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये प्रचंड आवक आहे आणि आवक असून हा
नाही, आज गच्च होत. आवक असून देखील रेटला फरक पडला नाही त्याचे.
हा रेटला फरक पडला नाही. हा परवापेक्षा थोडासा फरक आहे परवापेक्षा, पण लोकलच्या मुळे त्या इफेक्ट जाणवलेला नाही.
हा
बाहेरच्या 5 रुपये तर.
हा, आणि शेट कसं आहे माहितीये का, फरक आहे म्हणजे माल पण त्या क्वालिटीचा नव्हता बरं का.
हो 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 हो.
असा महत्वाचा मुद्दा, क्लिअर माल कमी आहे.
हा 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 हा
हा, त्यामुळे थोडं रेट मग ज्या आहे त्या मालाला जागेवर पेक्षा तर चांगला. डॅमेज टाकून दिला मला 48 रुपयाने गेलाय माझा खरडा. जे तिथे घेत बी नाही ते 250 कॅरेट, 250-200 न जाणारा कॅरेट आपला 48 रुपयाने जातोय म्हणल्यावर 900 रुपयाने कॅरेट झालं ते.
हा हा हा. मग हे लक्षात घ्या, आता तुम्ही एवढी मार्केट वलडून येत आहे. तुम्ही आता मला वाटतं मंगळवेढा, सोलापूर, सांगोला, अकलूज, पंढरपूर, आटपाडी, जत एवढी मार्केट वलडून आलाय तुम्ही.
सोलापूर, सांगोला, जत. होय होय होय
हा?
होय की.
आणि एवढी मार्केट वलडून येऊन पुण्यामध्ये तुमची गाडी लेट झाली, दुपारी आज सौदे झाले, म्हणजे पहिल्यांदा आवक जास्त असल्यामुळे पहिल्यांदा नाही झाला, तरी दुपारी होऊन सौदे होऊन तुम्ही समाधानी आहात.
100%, 100%.
<laughs> याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे?
<chuckles> नाही नाही, काय नाही, तुमच्यावर विश्वासच तसा आहे.
<laughs> विश्वास एक लक्षात घ्या, विश्वास ठेवला म्हणून तुम्ही आमच्याशी नाळ जोडलेला आहात आणि म्हणून कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन न देता शेतकरी आज आपल्याकडे सगळ्याच दुकानाला जोडला गेलेला आहे.
<chuckles> हा ना, ते महत्वाचं आहे.
हा.
सगळ्या बाजून तुम्ही शेतकऱ्याचा तोटा वाचवलाय.
हो हो हो.
आम्ही मागच्या वेळेस बी हेच सांगितलं.
हा.
कसं आहे, तुम्ही जरी धंदा जरी करत असला तरी शेतकऱ्याचं हित ठेवून तुमचं चालू आहे.
मेन हेच पाहिजे ना. आज जो काबाड कष्ट करतोय, म्हणजे ते उन्हाचं टेम्परेचर पाहत नाही का, पाऊस पाहत नाही का, थंडी पाहत नाही. आणि अशा वातावरणामध्ये ज्या वेळेस शेतकरी काबाड कष्ट करतोय आणि त्याचा हातातोंडाशी घास आल्यानंतर त्याला भयभीत केलं जातंय आणि त्या भयभीतात म्हणजे तो अगदी हे होतोय, त्याला डिसाईन होतोय, त्याला काय डिसिजन घ्यावं हे कळत नाहीये.
होय होय. हम्म
म्हणजे आता तुम्ही ठामपणे इथपर्यंत आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की बाबा K D चौधरींकडे गेल्यानंतर आमचं काही नुकसान होणार नाही.
हम्म, बरोबर आहे. नाही नाही, 100%.
पण जे आलेले नाहीत ते बावचळतायत, घरातल्या घरात दोन गट पडतायत, निम्मी म्हणतायत नाही नाही मी युट्यूब चॅनलवर पाहिलेलं ते खरं आहे. तो कशाचं खरं आहे, हातात पैसे करून घ्या.
<chuckles> नाही नाही, आम्ही तर आता सध्या मी शूटिंग काढले सकाळी.
हा
तर आपले चॅनल प्रसाद फिरले ते मुळे जरा तिकडे.
हा
आपण 100% शेतकऱ्यांना आव्हान करू. आपल्याकडच्या बागा आलेत भरपूर आणि आपला देखील आता जवळजवळ 2530 टक्के 2500 बुडका आलाय सध्या.
हा. बर बर.
आणि काकांचा 6000 बुडका आहे.
हा
आणि त्यांचा आपल्यापेक्षा टॉप क्वालिटीचा माल आहे. मग त्यांचा एक लॉट मी परवा दिवशी घेऊन येतोय.
हा.
आणि आपला पण एक आता मागच्या वर्षी आपल्याकडेच मला वाटतं 23 ते 27 लाखाची डाळिंब झाली. या वर्षी 40च्या घरात जाईल एवढा माल आहे आपल्याकडे.
बर.
आणि आपण पूर्ण आम्ही आता व्यापाऱ्याचा विचारच केला नाही, आम्ही बागेत फिरकू बी दिलं नाही.
काही साठ. हा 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 हा.
हा हा, फोन बी नाही आणि आम्ही येऊ पण देत नाही व्यापाऱ्यांना.
आता काही शेतकऱ्यांना असं वाटतं की मार्केटला जायचं तर आपण एकटं आहे, तिथं कसं जायचं, तिथं आपण गेल्यानंतर नाही गेलो तर आपलं नुकसान होईल. मग त्या
असं काहीच नाही. ते काय ही काय सोलापूर आहे का तिथं रातभर जागायला? इथं तुमच्या सगळे कॅमेरे लोक विश्वास 100 रुपये हातात द्यायला लागलं तर ते छाटणीचा गडी घेतला नाही.
घेणार पण नाही. त्याला माहिती आहे ₹10,000 दंड आहे, ₹5,000 पहिल्यांदा, दुसऱ्यांदा ₹10,000 दंड.
<chuckles> असं आहे का?
हा, जर नुसतं कळालं ना मला ₹100 दंड घ्या, हे ह्याच्याकडनं घेतल्यात शेतकऱ्याकडनं, किंवा 200 घेतल्यात किंवा एखादी चपटी घेतली तरी त्याला ₹5,000 दंड आहे.
बरं बरं. हा. हा,
आणि तो दंड तर सोडा, त्यांनी जर माल मिक्स केला तर जेवढाही माल वर दाखवलाय तसा तळापर्यंत नसेल तर तो माल त्याच्या बोखांडी बसतोय.
हा, हा.
त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये त्याला भीती आहे की 100साठी 10,000चा दणका बसेल मला.
होय होय. हा. बरोबर आहे की.
आता लाखाची पट्टी आहे, त्याचा जर माल मिक्स झाला आणि तो माल मिक्स झाल्याच्या नंतर ती सगळे त्या मजुरावरच पडतंय.
हो हो हो.
त्यामुळे मजूर पैशाला हात लावणार नाही, एवढं सगळे हात बांधलेले आहेत त्याचे.
नाही नाही नाही. नाही, व्यवस्थित आहे. राहायची सोय व्यवस्थित आहे, बाथरूम व्यवस्थित आहे आणि सगळे व्यवस्थित आहे. कसली काळजी करण्याची गरज नाही.
हा
सोबत जरी नाही माणूस आला तरी काही हरकत नाही.
हा, म्हणून ते जे शेतकऱ्यांना भीती आहे ना की बाबा मार्केटला गेल्यानंतर आपल्याला जायला तिथं म्हणजे आपण जाऊ शकत नाही, एवढं लांब आहे. मी तर सांगतो लोकांनी वजन करून माल पाठवा, काही अडचण नाही मला.
होय होय होय.
हा, बिंदास पाठवा. आता तुमचं किती वर्ष आहे आपल्या इकडे चालू?
हो. आता माझं तिसरं वर्ष आहे तुमच्याकडे.
हा बघा, 3 वर्षामध्ये तुम्ही आज विश्वासानं आमच्यापर्यंत येताय आणि दुसऱ्यांनाही सोड, उलट सांगताय त्यांची बी बाग आणणार आहे मी.
हो हो हो.
हा, हेच परिस्थिती आहे. आज बघा, 2 दिवस एवढी लोकांचे फोन आहेत मला शेतकऱ्यांचे की शेठ जागेवरती 160चा सौदा 140 मागायला लागली.
हा.
140 मी घेऊन बघा अजून कडक शॉर्टिंग केला की आला 100 110 वर.
होय की, तसंच व्हायला लागले.
हा, पण तिथं दिसतंय तुम्हाला, इथं दिसतंय का तसं काय मंदी?
नाही नाही नाही, अजिबात मंदी काही जाणवलेली नाहीये.
हा
तोटा नाही बघा, मंदी जरी आली तरी इथं आणल्यावर तोटा होत नाही एवढी गॅरंटी.
हा, म्हणून आता आपले तिन्ही मार्केटला मी पाहतोय, Nashik ला असेल, पुण्यात असेल, इंदापूरला असेल, शेतकरी खूप समाधानी आहेत.
हम्म. नाही नाही, आम्ही <chuckles> आहेच आता बघतोय की.
हा, आणि आपण जो दिलेला सल्ला आहे तो जागेवरती सुद्धा तुम्ही कमी रेटमध्ये देण्याचा प्रयत्न करू नका. चांगले व्यापारी आहेत त्यांना द्या. पण जर कोण फसवत असेल आणि कोण आपल्याला पंक्चर करत असेल तर खात्री करण्यासाठी मोकळं मार्केटला या.
हम्म हम्म. हो ना, हो ना.
हे आपण नेहमी सांगत असतो.
हो हो.
चालेल, ठीक आहे. आज दुपारी तुमचा माल विकला, म्हणजे आज आवक जास्त असताना माल दुपारी विकलेला असताना सुद्धा आपल्या सिस्टीमवर तुम्ही समाधानी आहात, विक्रीवरती समाधानी आहात.
100%, 100%.
<laughs> चालेल चालेल चालेल, भेटूया.
ठीक. हो, आभारी आहे. हो शेठ, हो शेठ.
हो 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 हो, ठीक. हॅलो.